याच तुमच्या काळामध्ये मात्र विद्यापीठांच्या रँकिंगचा मुद्दा उपस्थित झालेला आहे आणि त्यात पुणे विद्यापीठाचं सुद्धा रँकिंग बऱ्यापैकी घसरलं आहे. तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि याचा दोष नक्की कोणाचा?
गेले काही वर्षात वेगवेगळ्या टेक्निकल कारणाने संपली आता प्राध्यापकांच्या भरत्या मागे पडल्या आणि त्या रँकिंगमध्ये मेजर पार्ट जो असतो तो विद्यार्थी आणि प्राध्यापकांचा रेशो, तो आपल्याकडचा रेशो जो आहे तो खूप चुकला.
हां हां बर.
त्याच्यानंतर त्या विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या कॉलेजेसचं नॅक ॲक्रेडिटेशन, त्यामुळे आता खूप पुढे गेलो. प्राध्यापकाच्या भरतीला परवानगी मिळाली, कारण तात्विक मुद्दा असा झाला होता की 80 मार्क्स हे कागदाला द्यावे. PhD कुठल्या विद्यापीठात मिळाली, जगातल्या कुठल्या विद्यापीठात पेपर्स, याला 80 आणि 20 मार्क फक्त इंटरव्ह्यूला.
हम्म.
तर याच्यातून खूप मुलं बाद होत होती.
बर.
कुठून प्राध्यापकांनी सुरुवात व्हायची, पेपरवर कुठे मांडणार.
हम्म.
मग तो डिबेट संपला आणि युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने फतवा काढला की युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनच्या निकषाप्रमाणेच तुम्हाला प्राध्यापक भरती करावी लागेल. आणि आचारसंहिता संपल्या संपल्या आम्ही करतो.
हम्म.
एकदम 142 प्राध्यापकांची संख्या पुणे विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये वाढेल.
ओके.
5,500 प्राध्यापकांची कॉलेजेसना परवानगी मिळाली.
बर.
आता आपलं तरी आपलं एक वर्ष थोडं जाईल मागे, कारण आता भरती होईल जूनमध्ये, मग नेक्स्ट इयरला उपयोगी पडेल.
ओके. अच्छा.
बाकी आपलं उत्तम चाललं आहे. म्हणजे आपल्याकडे विद्यार्थ्यांच्या संशोधनं 20-22 शीर्षकं असतात, त्याला थोडे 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 मार्क्स असतात.
बर. हम्म. फक्त भरतीमध्ये आपण मागे आहोत.
प्राध्यापक भरतीमध्ये आपण तेही सँक्शन झालं फायनान्सचं, पण काही टेक्निकलिटीमध्ये अडकलं, संपलं.
बरं. ओके. दादा, आता एक पुण्यामधला विषय म्हणून की जो MPSC विद्यार्थ्यांच्या सगळ्या त्या परीक्षा संदर्भात असतो आणि दर 3-4 महिन्यांनी कुठे ना कुठे उद्रेक होत असतो. परीक्षा जवळ आले की कोण म्हणतं मग ते टेलिग्राम ग्रुपमधनं विद्यार्थ्यांना भडकवलं, हे भडकवलंय. तर याच्यावरती एक कायमस्वरूपी तोडगा कसा काढला जाईल आणि पुण्यातला तो जो दर 3-4 महिन्यांनी जो असंतोषाचा उद्रेक होतो तो कसा थोपवला जाईल? कारण MPSCच्या कारभाराचा त्याच्याकडे अनेकदा दोष जातो त्या कारभाराकडे.
MPSCचा कारभार सुधारण्यासाठी माननीय देवेंद्रजींचे खूप प्रयत्न चालले आहेत.
हम्म.
त्या MPSCच्या डायरेक्टरच्या पोस्ट रिकाम्या आहेत त्या भरण्यापासून. पण एकदा काय काय प्रकारच्या समस्या त्या त्यावेळेला उद्भवतात, जसं आता वय वाढवण्याचा विषय.
वय वाढवा PSIच्या परीक्षेचं.
हां, बऱ्याच वेळेला केंद्राची जी UPSC system आहे ती आपण MPSCला आणली, त्याच्यावरून वाद आहेत.
हम्म.
तर एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांना परवा ज्यावेळेला वय वाढवण्यासाठी मुलं उपोषणाला बसले होते त्यावेळेला मी फोन केला, त्यावेळेलाच ते म्हणाले की बाबा असे प्रश्न लॉंग टर्म इफेक्ट जसा आहे ते ऑनस्पॉट सोडवता येत नाही, आचारसंहिता संपू दे, आपण सगळ्यांना घेऊन बसू.
हम्म. हो. हम्म. ओके.
त्यामुळे मलाही मान्य आहे की काहीतरी मुळात कसं झालेलं आहे की सगळ्या म्हणून वर्षाला 10,000 जागा निघतात, फक्त 10,000.
हो.
7-8 लाख लोक मुलं बसतात. मग ते आमच्या उमेदवारांसारखं आहे की 165 तिकीटं द्यायची आणि 2300 जणांनी इच्छा व्यक्त केली.
इच्छा व्यक्त करायची.
ज्याला मिळाले तो पेढा देत नाही आणि नाही मिळाला तो तुम्ही माझं तिकीट कापलं म्हणून. तर ते MPSC चाललंय. 7-8 लाख पोरं बसतात.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.